लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून प्रयत्न करण्यात येत असून ज्या ठिकाणी कमी मतदान झाले आहे अशा ठिकाणी विशेष लक्ष देण्यात येत असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांनी दिलेली आहे. पंधरा एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान जिल्हा प्रशासनानं नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून मतदारांनी मतदान करावे यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. तसेच गृहभेटी देखील करण्यात आलेल्या आहे. याचबरोबर अठरा एप्रिल रोजी सिन्नर, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, देवळाली, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, एकोणीस एप्रिल रोजी नांदगाव, चांदवड, देवळा, येवला, निफाड, दिंडोरी पेठ आणि बावीस एप्रिल रोजी मालेगाव मध्य, मालेगाव बागलान, कळवण, सुरगाणा या पंधरा विधानसभा मतदारसंघानिहाय दूरदृश्य प्रणालीद्वारे आढावा घेतल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मागील निवडणुकीच्या वेळी पंचावन्न टक्क्यांपेक्षा कमी मतदान झालेले मतदान केंद्रे आणि कमी मतदान होण्याची कारणे आणि त्यावर उपाययोजना, एकाच ठिकाणी पाच किंवा त्यापेक्षा जास्त मतदान केंद्र असलेली ठिकाणे आणि त्यानुसार प्रत्येक मतदान केंद्राकडे जाण्यासाठी बॅरिकेडची व्यवस्था या उपाययोजनांची देखील त्यांनी माहिती दिली आहे. विधानसभा मतदारसंघातील एकूण मतदान केंद्रे, मतदान केंद्रे असलेली एकूण ठिकाणे, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्ती यांच्यासाठी रॅम्प, पिण्याचे शुद्ध पाणी, शौचालय, मतदानाच्या दिवशी उन्हापासून संरक्षण होण्याकरता शेड्स, इलेक्ट्रोलाइट पावडर, दिव्यांगांसाठी व्हीलचेअर, मतदान केंद्रावर स्वयंसेवक, दिशादर्शक फलक, गुगल लोकेशन याचा आढावा घेण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.